अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव दिनांक 15 नोव्हेंबर रोजी कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आज सलग मोठा धक्का बसला असून उमेदवारी न मिळाल्याच्या नाराजीतून तीन महत्त्वाच्या नेत्यांनी पक्षत्याग करून विविध गटांची वाट धरली आहे. उत्तरनगर उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव यांनी शिंदे गटात प्रवेश केला, तर माजी शहर प्रमुख कलविंदर दडियाल यांनी ठाकरे गट सोडत थेट भाजपा समर्थक विवेक कोल्हे गटात दाखल होत पक्षात खळबळ उडवली. याच दरम्यान कोपरगावचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र मुरलीधर झावरे यांनी आज शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत तहसील कार्यालयात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रत्यक्ष हजेरी लावून मोठा राजकीय स्फोट घडवला. लवकरच मी शिंदे गटात अधिकृत प्रवेश करणार असून माझी उमेदवारी पक्षाकडून जाहीर केली जाईल, असे झावरे यांनी माध्यमांना स्पष्ट केल्यानंतर ठाकरे गटातील अंतर्गत नाराजी आणि फूट अधिकच ठळक झाली आहे. एका दिवसात तिन्ही निष्ठावंत नेत्यांच्या गटबदल झाल्याने शहरातील राजकीय समीकरणे बदलू लागली असून कोपरगावमध्ये उद्धव ठाकरे गटाला सुरुंग लागला आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरताना दिसत आहे.
या निवडणुकीसाठी आज मी शिवसेनेच्या वतीने, जे शिंदे साहेबांच्या वतीने, धनुष्यबाणाच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. उद्या पक्षप्रवेश होणार आहे, त्याला त्यांनी मंजुरी दिली आहे आणि आता कोपरगावच्या विकासाचा ध्यास आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित करू याची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये असलेल्या महायुतीची याही ठिकाणी महायुती व्हावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा होती, परंतु महायुतीमधील आमचे घटक पक्ष जे आहेत त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केल्याने शिवसेनेने देखील या ठिकाणी स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोपरगाव शहरातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या शहराचा विकासाचा ध्यास आणि या शहरातील विकास कामे हे फक्त शिंदे साहेबच करू शकतात, कारण आमच्या पक्षाकडे नगर विकास खाते आमच्याकडे आहे. यापूर्वी देखील जे पाण्याचं तळं 131 कोटी रुपयाचं केलं त्याला शिंदे साहेबांनी मंजुरी दिलेली आहे आणि म्हणून आताही आम्हाला रस्त्यांच्या कामासाठी किंवा जॉगिंग ट्रॅकच्या कामासाठी 2.5 कोटी रुपये निधी मागच्या 2 महिन्यापूर्वी दिलेला आहे. आणि म्हणून शहरामध्ये शहरातील जनतेचं आरोग्य, शहरातील जनतेला शिक्षण, स्वच्छता या सगळ्या गोष्टी आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सोडवण्यासाठी या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहेत.
आपले माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख राजेंद्रजी जावदे हे देखील शिंदे साहेबांबरोबर येण्याची त्यांची भूमिका आहे. त्यांनी शिवसेनेकडनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. शिंदे साहेबांची आणि डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची उद्या भेट झाल्यानंतर ते त्यांची उमेदवारी जाहीर करतील आणि ते शिवसेनेचे आमचे नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी उभे राहतील. या ठिकाणी आम्ही सर्वच्या सर्व 30 जागा या शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढवत आहोत.
पक्षप्रवेश झाला का होणार?
पक्षप्रवेश त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. शिवसेनेच्या वतीने फॉर्म भरलेला आहे. उद्या शिंदे साहेबांसमोर एक श्रीकांत शिंदे साहेबांसमोर त्यांचा पक्षप्रवेश होईल आणि शिंदे साहेबांनी तेच नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्यांची घोषित करतील.